फोटो काढायचा आहे आता. आरू मस्त आंघोळ करून सकाळी रेडी झाली ना, म्हणून फोटो काढायला उभा राहिली. आरू, ए पिल्लू, फोटो काढच बायडे तुला. हां, पळती आता. ही शूज तर फेवरेट आहे, पुई पुई वाजते ना, ते शूज घालायचे असते तिला. नमस्कार, welcome back to my channel Meera it's anything. आणि आता मी चालले आईच्या इकडं, कारण आईच्या इकडं माझ्या चारही आत्या आलेल्या आहे. त्यांना रस खायला बोलवलेलं आहे पप्पांनी, तर तिकडं त्या जाते आता मी तिकडं, कारण आई बोलवायला आल्या होत्या, ही म्हणे तिकडं. चला दाखवते तुम्हाला मी. आणि पप्पाची ते ना माझ्या चारही आत्या आलेल्या होत्या आणि पप्पा खूप दिवसाचा त्यांना फोन करत होते, पण त्यांचं आज सगळ्यांचं रिकाम पण झालं होतं. <laughs> सगळ्या मग एक विचार करून सगळ्या आल्या. सगळ्यांनी चिवडा, पेंड खजूर, सोनपापडी असं फरसाने आणलं होतं म्हणजे आम्हाला खायला. आणि आत्याच्या घरीच एक मोठं आंब्याचं झाड आहे, त्याच्यामुळं आत्यानी ना भरपूर साऱ्या शाके आणल्या होत्या, पपई आणले होते, निंबू. त्यांच्या घरी खूप भाजीपाला असतो. 2 नंबरच्या आत्याच्या इथं, सगळ्या आत्यांच्या इथं भाजीपाला असतो. आणि त्याच्यामुळे त्यांनी घरचेच आपले एकदम म्हणजे नॅचरल पिकलेले आंबे आणले होते भरपूर सारे. आणि इथं आहे ना आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि आजी वारल्यापासून आहे ना पप्पांना त्यांना बोलवायचं होतं, म्हणजे आमच्यात पंगत वगैरे जातात ना, मग त्यावेळेस आहे ना आपण लेकीबाळीला आहे ना म्हणजे साड्या वगैरे घेऊन असं म्हणजे रडकी बोळण असं काढतात आमच्यात. तर त्याच्यामुळं पप्पांनी त्यांना खूप दिवसांनी बोलवत होते. आणि हे ऑटोवाले काका होते, त्यांना <laughs> ऑटो करून आले होते आणि त्या मोठा, तर मग ते ऑटोवाले काकांना पण आईने जेव घातला. आईने स्वयंपाक केला होता रसाचा वगैरे. आणि पुढं त्यांचे पाय ते धुतले आईने, हळदी कुंकू. आम्ही फोटो वगैरे काढले, छान गप्पा केल्या. पुढं दिसनच तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्यामुळं आहे ना पुढच्या व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर नाही केलेला. तुम्ही आमच्या गप्पा मस्त एन्जॉय करू शकता. पुढं <laughs> कंटिन्यू ब्लॉग करते मी.
पंढरपूरला गेले मी, लाल चटकच एक खटी अर्धा किलो कुकू घेऊन गेले.
कुठून सांडू दे, सांडू. ते लाल गुंडाळी इथं वगळ येतो.
आमच्या गणू जातो म्हातारा जत्रा करायला.
मला आवडत ती. कुठं
गणू खूप आहे मित्र.
पंढरपूरला का? मला लाडू आणा ना, बांगड्या भरा 100 रुपये देते पंढरपूरच्या वाटाला.
पंढरपूरला जातो आता, तुळजापूरच्या आईला गेलता, बालाजीला गेलता.
मकायच्या बांगड्या. महारात येले तू.
सांडू द्या, सांडू घेऊन.
सांडू द्या. हे काय कपडा आणला म्या, कपडा आणला ना.
महिना मग लय खाली होता. खाली उजू कर कमावा.
मामा लाडू
सांडू द्या ना सर.
हो, खाली
आरू किती का बाऱ्या मुत तिने.
ए सुरती तांबूर ना
मग ते रविवारी त्यासाठीच म्हणत होते, पण मी म्हणलं पाऊस आला तर.
या बाईने केले बाय. गणू होता ना मामा कुठे?
काय माहित अरुण मामा कुठे गेला?
गेला काय कोण?
मामा म्हण फोटो काढ.
3 वाजले ना, मामा गेला वाटतं आता.
मग.
लोक आले नाही.
अरे मोठं का रे ते आम्ही आलतो मागच्या वर्षी त्या बाबाकडे, पण ते बाबा
हा ते असं दारात चालली
बाई तुम्हाला सगळ्या सुना आल्या आता आहे ना,
तुम्ही गेलते कोणत्या
हा
सगळे आबाद झाल्या पण एकीला
चल.
सगळ्या आदर.
सुट्टी नाही राहायला.
आपण तुम्ही अहो अशी सुट्टी राहते सुना आलो लय गेली.
हा कसं लागते आपण तुम्ही या इकडं का ते.
तीन पोर म्या गीताच पोरी आणल्या त्या जोडून. हो म्याला सांभाळा बाई आता बसता येत नाही मामा, टाचच सांगा ना काही.
काय झालं टाचा दुखू राहिलं भाऊ?
माई तुमच्या भाषेच्या तसे टाका.
हो?
काय इकडे टाकायचं ते घरामध्ये.
तिला फरक पडतो मग. घरात टाकायचं का?
हो का?
तू चपला कोणत्या घालती?
घरात टाकते मग.
इकडे बाहेरून टाकू मग आता अंगणामध्ये.
आता ते आणल्या ना नरम.
नरम नाहीये. इकडे बी आपल्या बाहेर नाही फेकायचं आता
त्या काळ्या चपला
बाथरूम डायरेक्ट आहे काय कोण?
इकडून. हा.
डायरेक्ट
नाही, इथं टाक.
नाही पण
हा, घरात टाका म्हणजे असं.
आपल्या टाकीत जाईल. बरकतीचं पाणी म्हणजे नाही, पण झाडावर जमत ना. तर Meera सगळ्या जणी उभी राहून काढून आम्हाला सगळ्याला उभी राहू देना.
हा फोटो तर काढ, मी शूटिंग घेतली.
हा, शूटिंग घेत
तिने शूटिंग.
Meera तुला नंबर चला.
बर का वहिनी, बस आवर.
गणूला बोलीच करेल हे.
चला बा.
पहिली पगार झाली की 1000 रुपये ती देऊन टाकीन साडीची आण साडी.
त्यामुळे श्रुती माय
अर्धे अर्धे मला तुमची.
बाई, वहिनी त्याला पोळ्या काय माझ्या येडेपणा बाई.
दोन दोन असं अर्धी अर्धी वकत नाही ना ती.
वाटण भुका लागते ना.
दोन दोनच आहे, जास्त नाहीये.
हा, वाटण भुका लागते ना.
म्हणलं जास्त नाहीये, जसं जाऊ नाही ना खाली आता.
ते लाव या आता.
दोन्ही दे. आधी बाया मला दी, सारायला दी.
त्याच्यात गाडी आहे
हो.
ती कुठे?
फुटुले हे बाई याचे ना असे दंटल काढून टाकले
टाकी थोडं काढून घे.
हे असे.
हे गरजू राहिलं Meera.
हाव ना, याचे ना फळं करायचे आम्हाला. हे बाई याचे ना पूर्ण याचे दंठल काढून घेतले. आणि याला आहे ना ज्वारी आणि हरभऱ्याचं आपलं चणाचं पीठ आणि गव्हाचं पीठ, 3 पीठ टाकायचे. टाकायचे हिरवी मिरची, लसण, जिरे काढून मस्त त्याचे फळं होते, वडी फळं. दाखवणं झाले तर दाखवून बी मी तुम्हाला. हे बा आत्यानी सोनपापडी आणला खाऊ. प्राचीन म्हणलं आण मला थोडीशी खाऊ वाटेल. छान आहे ना? कोणा कोणाला आवडती सोनपापडी? अजून पेन खजूर चिवडा आत्याने आणलाय खाऊ. गेल्या आता त्या. चहा वगैरे केला मी इकडं. मी काही साड्या वगैरे आणल्या नव्हत्या सध्या, आईने त्यांनी नेसवलं. पुनीत आला पा, आरू संख्या आला ना. आरू पा चप्पल काय आपलं बूट घालून झोपली आरू. उठती काय आरू, उठ. <laughs> तेव्हा पुन्नू आला. पुन्नू, पुन्नूनी थार आणली. थार कुठे? थार थार कुठं सोडली? डोळे मिसका लागला. <laughs> थार कुठे आहे तुई? थार. पुनीचा बड्डे आहे 10 तारखेला, त्याच्यामुळे पुनूला थार आणली. हिला झोपच सुधरा ना येडीला. उठती का? रातचं झोपत नाही मग. चला ही भाजी कापून घेतो आता फळं करायला. हे बा आत्याच्या घरचा वानोळा. 100-150 लिंब आणले त्यांनी, पण आम्ही एवढं खात नाही ना, म्हणून थोडेसे द्या म्हणलं आईला. हे काय रे पिकलेलं आहे बरं एकदम. हे पप्पया हे आणला आत्याने. बाई भाजी ना अशी कट करून घेतली आहे मी. भाजी नी चांगली धुवून घ्यायची मस्त. हे ज्वारीचं पीठ ॲड करते मी याच्यात.
थोडं जास्त पण झाले नाही आहे तरी काही हरकत नाही, छान लागतं ते खायला. थोडं आता बेसन आणि गव्हाचं टाकते. बघा डब्यात आहे ना बेसन पीठ आहे ना, थोडं बेसन पीठ पण घालते. हे तिन्ही पिठाने ना चवदार होते जरा. धरायला कोणी नाही सध्या, पोरी गेल्या पळून. गव्हाचं पीठ चाळून घेते एवढं. असं मिक्स करून घ्यायचं. यात हळद पण टाकू शकता तुम्ही, तुम्हाला टाकायची असेल तर. कोण टाकतं कोण नाही, मी टाकत असते. थोडंसं कॅमेरा धर प्राची. हे पाहिजे हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे एवढे ना मिक्सरला काढून घेते. जसं मीठ याला जेवढं लागेल तेवढं मिक्सरला एवढं सगळं सामान काढून घेते. मोगऱ्याच्या झाडाच्या फुलाला ना इतक्या साऱ्या कळ्या आल्या तर मी आणल्या तोडून. आज खूप साऱ्या आहे पण एवढ्याच आणल्या मी. हे पहा या घरात ठेवल्या ना इतका सुवास दरवळतो संध्याकाळच्या वेळेला. मिक्सरमधून असं काढायचं आबडधोबड. आरूला ठसका लागला, समोर जाय ना आरू. मग काढलं मिरचीचं पोरींना ठसके लागले त्यांनी. <laughs> आता हे मळून घ्यायचं, पाणी हे केलं वाटतं. आणि हे ना लसूण फोडणीला कापून ठेवलाय थोडासा. मळताना जसं निबर मळून घ्यायचं बरं का. हे भाजी बारीक कापायची, आता माझ्याकडून काही राहिली गडबडीत तशी, एकदम बारीक कापली ना वळवता येते मग चांगलं ते. जसं निबरच भिजून घ्यायचं ठीक आहे ना, जरा जाडसर आता मी मळून घेतलेलं आहे. हे पहा अशा कन्सिस्टन्सीचं. आणि काही नाही, आता याला गोल गोल वळून घ्यायचं आहे. तर मी मोबाईल पकडायला थोडं प्राचीला बोलवते आणि मग वळवताना दाखवते तुम्हाला. हे बघा असं वळून घ्यायचं याला, हे असं सगळे असे वळून घ्यायचे. हे बघा इझीच आहे. तुम्ही पालकाचे पण असे करू शकता. फांदाची भाजी जर तुम्हाला माहिती नसेल तर, फांदाची भाजी कोणाकोणाला माहिती आहे ते पण मला कमेंट करू शकता की खरंच म्हणजे जे शेतकरी त्यांना तर माहिती आहे फांदाची भाजी काय असते म्हणून, पण अदरवाईज ज्यांना माहिती नाही त्यांनी सांगा तुम्हाला फांदाची भाजी माहिती आहे की नाही, किंवा तुम्ही कधी हे फळं खाल्ले की नाही फांदाच्या भाजीचे, मला कमेंट करून नक्की कळवा. मी सगळे आता हे फळं वळून घेते, मग तुम्हाला फोडणी कशी देते ना ते दाखवते. हे बाई सगळे फळं वळून यासाठी ठेवले की आगं मागं टाकले ना शिजत नाही मग ते एकसोबतच, त्याच्यामुळे सगळे बनवून ठेवले. आता तेल चांगलं कडकडीत तापलं की चांगलं थोडं जास्त मोहरी टाकायची, थोडं जास्त जिरे आणि लसण बस, आणि वळी फळं टाकायचे मग पाणी टाकून. एकदम कडकडीत झालेलं आहे, भरपूर अशी मोहरी, भरपूर असे जिरे. हे आता एकदम कडकडीत त्याला टाकून घेते मी. हे बाय एकदम अशी चांगली तडतडली ना, आता पाणी सोडायचे.
<laughs> चांगलेच अजून थोडं पाणी टाकते, पाण्याला उकळी येऊन द्यावं लागणार आहे आपल्याला, थोडं अजून पाणी लागणार आहे त्याला. भरपूर असं पाणी घालून दिलं टाकले मी. आणि आता याला आहे ना उकळी येऊन द्यावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता मी भरपूरच जिरे भरपूरच मोहरी टाकले ना, छान लागतं टेस्टिंगला. आता याला बॉईल आला की हे फळं आपले याच्यात सोडून द्यायचे आणि मग 10-15 मिनटं शिजून द्यायचं, फळं रेडी होऊन जातात. एकदम कडकडीत झालेले, भरपूर अशी मोहरी, भरपूर असे जिरे, हे आता एकदम कडकडीत त्याला टाकून घेते मी. हे बघ एकदम अशी चांगली तडतडली ना, आता पाणी सोडायचे. <laughs> चांगलेच अजून थोडं पाणी टाकते, पाण्याला उकळी येऊन द्यावं लागणार आहे आपल्याला, थोडं अजून पाणी लागणार आहे त्याला. असं पाणी घालून दिलं टाकले मी. आणि आता याला आहे ना उकळी येऊन द्यावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता मी भरपूरच जिरे भरपूरच मोहरी टाकले ना, छान लागतं टेस्टिंगला. आता याला बॉईल आला की हे फळं आपले याच्यात सोडून द्यायचे आणि मग 10-15 मिनटं शिजून द्यायचं, फळं रेडी होऊन जातात. आपलं पाण्याला आता चांगली उकळी आली ना, आता मी त्यात आहे ना सगळी फळं आहे ना सोडून देते. आता मी एकटीच कॅमेरा पकडायला थोडं खालीवर होईल. हे बघा आता याला शिजून द्यायचे. तर तेलामुळे आहे ना एकदम सुट्टी सुट्टी होतात ती, चिटकत नाही तर. एकदम खायला तर मला लई आवडतात ही फळं, एकदम टेस्टी लागतात. त्यांच्यासाठी 2-3 पोळ्या आणि अंडे चटणी बनवून ठेवावं लागणार आहे, कारण त्यांना दुसरं काही पण केलं तरी पोळीशिवाय भूक जात नाही. हे बघा त्याला 10 ते 15 मिनटं शिजून देते. हे बघा असं मोकळं पाणी ठेवायचं, मग याचं छान थिक ग्रेव्ही उतरते ना, ती ग्रेव्ही पण खायला खूप भारी लागते. त्याच्यामुळं आता याला शिजून देणार आहे मी 10-15 मिनटं, मग दाखवतेच तुम्हाला कसं दिसतं ते. आणि खायला ते एकदम भारी लागतं, तुम्ही करून बघा. तुम्हाला जर फांदाची भाजी काय प्रकारे माहिती असेल तर. चला आता याला मी शिजून देते. आपलं पाण्याला आता चांगली उकळी आली ना, आता मी त्यात आहे ना सगळी फळं आहे ना सोडून देते. आता मी एकटीच कॅमेरा पकडायला थोडं खालीवर होईल. हे बघा आता याला शिजून द्यायचे. तर तेलामुळे आहे ना एकदम सुट्टी सुट्टी होतात ती, चिटकत नाही तर. एकदम खायला तर मला लई आवडतात ही फळं, एकदम टेस्टी लागतात. त्यांच्यासाठी 2-3 पोळ्या आणि अंडे चटणी बनवून ठेवावं लागणार आहे, कारण त्यांना दुसरं काही पण केलं तरी पोळीशिवाय भूक जात नाही.
हे बघा, त्याला 10 ते 15 मिनटं शिजून देते. हे बघा, असं मोकळं पाणी ठेवायचं, मग याचं छान थिक ग्रेव्ही उतरते ना, ती ग्रेव्ही पण खायला खूप भारी लागते. त्याच्यामुळं आता याला शिजून देणार आहे मी 10-15 मिनटं. मग दाखवतेच तुम्हाला कसं दिसतं ते. आणि खायला ते एकदम भारी लागतं. तुम्ही करून बघा, तुम्हाला जर फांदाची भाजी काय प्रकारे माहिती असेल तर. चला आता याला मी शिजून देते. तर उकळी येईल, 5-10 मिनटात एकदम रेडी होईन आपले फळं. हे बघा कशी थिक अशी ग्रेव्ही झाली आहे ना. याचं सिग्नलच असतं की ते शिजत आले. हे बघा, फळांचा कलर पण चेंज झाला आहे ना. बघा झाली आता शिजली, आपण खाऊ शकतो ती. हे पाणी ना आता जरी पातळ दिसत असलं ना, थंड झालं की हे घट्ट होऊन जातं बघा. त्याच्यामुळं काही टेन्शन घ्यायचं नाही, थोडंफार असलं तरी. आणि या पाण्यासोबतच ती खायला छान लागतात. याच्यावर थोडं तूप टाकून जरी खाल्लं ना तरी छान लागतात बघा. हे बघा, मी आता हे फळं आहे ना सर्व करते. झाले आपले फळं रेडी.